निलेश लंके राहायचं, शेवट आपल्याला कार्यकर्ता म्हणून राहायचं. कार्यकर्ता राहिलं तर माणूस जमिनीवर राहतोय, पण जमिनीवर राहणाऱ्या लोकांना पण त्रास देतात. मी आता एका सप्त्याला गेलतो कुठल्या आमच्या चिचोंडी पाटीलला, ते कार्यकर्ते सगळे माझ्याकडे गोळा झाले आणि ते वाढणारे आबळ झाले. शरद पवार हा तुमचेच मित्र आहे, आबळ झाली. आता आम्हाला सवय, आम्ही सप्ते बिप्ते यांना विचारा ना, मी आज पण विनय करी असतो आमच्या त्या म्हणजे सप्त्याला पारा एक तास पारा करतो आम्ही. तर मी बुंदी घेतली आणि वाढली. आता मी वाढायला लागलो, मग सगळे वाढायला धरले ना. आता याच्यात माझा काय दोष आहे? त्याच्यावर सुद्धा लोकांनी टीका केली, म्हणले बघा खासदाराचं काम आहे की बुंदी वाढणे. अरे समाजात गेल्यानंतर तर समाजासारखं वागलं पाहिजे ना. आता थोड्या वेळाने जर सगळे उठून गेले, महाराज जर एकटे जर शेणकूर करीत असले, ती गोस सेवा आहे ना. मी शेण काढू लागले नाही काय ते काय म्हणतात, अरे हे सुद्धा काम आहे खासदाराचं, आहे का नाही? हे सुद्धा का अरे हातात हात दिला पाहिजे आणि एकमेकाला मदत केली पाहिजे, हे सुद्धा काम आहे ना. म्हणजे आज तुमच्या समोर थांबले, उद्या काय हे धर्माचं काम आहे ना, धर्माचं काम आहे. उद्या तुम्ही सगळे जर चार लोक सगळे उठून गेले, चार लोक जर ह्या सतरांच्या उचलायला लागले आणि मी हात लावले आणि काय मी बारीक होणार आहे का? हे काय कोणाच्या घरात हनुमंत महाराजांच्या घरचं काम आहे का? समाजाचं काम आहे ना हे, समाजाचं हे तर कळायला पाहिजे. त्यामुळं आपल्याला काही मोठं व्हायचं नाही, आपल्याला कार्यकर्ता राहायचं. कार्यकर्ता जोपर्यंत आहे ना तोपर्यंत जमिनीवर राहतो माणूस. एकदा का डोक्यात हवा गेली, मी कोणीतरी झालोय, मग मला पण वाटतं मला खुर्ची पाहिजे होती महाराजांच्या शेजारी.